देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत या संकल्पनेनुसार शिक्षण हे केंद्रस्थानी ठेवून देशाचा विकास साधता येईल. दोन हजार चौदा नंतर भारतात जवळपास पंधरा एम्स तसंच तीनशे ऐंशी नवीन मेडिकल कॉलेजेस, सात I T I, सोळा I I T, सात I I am, जवळपास पंधरा हजार प्राथमिक शाळा या आधुनिक झाल्या आहेत. त्याच धर्तीवर गरीब तसंच लहान लहान मुलांना शिक्षणाची आवड लागावी यासाठी प्रयोगशील साधनं आज मोदी सरकारनं प्रत्यक्षात आणली आहे. धुळे मालेगाव लोकसभेत त्या प्रयोगशीलतेचं उत्तम उदाहरण पाहायला मिळालं. माजी संरक्षण राज्यमंत्री तथा खासदार डॉक्टर सुभाष भामरे तसंच नीती आयोगाचे सल्लागार अवनीत त्रिपाठी यांनी ओ एन जी सीच्या सी एस आर फंडातून तसंच अवंत फाउंडेशनच्या वतीनं मालेगाव ग्रामीण भागातील झेडपी शाळेतील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना इनोव्हेटिव्ह डेस्कसहित स्कूल बॅगचं वाटप अस्ताने येथील जि प शाळेत करण्यात आलं. हा उपक्रम प्रथमच महाराष्ट्रात मालेगाव तालुक्यात राबवण्यात आला. तसंच ही बॅग विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असून यामुळे पाठीच्या मणक्याच्या त्रासापासून सुटका होणार आहे, तसंच अभ्यासाची गोडी वाढेल.
मोदी साहेबांनी या देशाला विकसित भारत करायचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे सगळ्या समाजातील घटकांना न्याय देताना त्यांचं विशेष लक्ष तुमच्याकडे आहे, कारण भारताचं भविष्य आहात आपण. आणि म्हणून पूर्ण शैक्षणिक परिस्थितीत बदलून टाकलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून भविष्यात कोणी डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा आणि त्यासाठी प्रचंड अभ्यास करावा लागणार आहे. तुला काय व्हायचंय बाळा? तुझं नाव काय आहे? तुला तुला
हा, एक नंबर.
काय व्हायचंय तुला आयुष्यात?
मला पोलीस.
हा, पोलीस. काय त्यासाठी अभ्यास करावा लागेल, व्यायाम करावा लागेल. तुला काय?
वाडी वस्तीवरील गरीब मोलमजुरी करणाऱ्यांच्या मुलांना आर्थिक अडचणींमुळे अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य उपलब्ध होऊ शकत नाही, याची जाणीव ठेवून खासदार साहेबांनी मालेगाव तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांतील जवळपास सोळा हजार विद्यार्थ्यांना मोफत स्कूल बॅगचं वाटप केलंय. यामुळे विद्यार्थी वर्गात खूप आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. या अभिनव उपक्रमात स्थानिक भाजपाचे पदाधिकारी सहभागी होते. News bureau, KASMADE update, Malegaon.